बघा, काजूची किंमत प्रति क्विंटल एक हजार रुपये तर पिस्त्याची बाराशे रुपये आहे. जर काजू व पिस्त्याचे मिश्रण एक हजार पन्नास रुपये प्रमाणे विकले तर त्या मिश्रणात पिस्त्याचे काजूशी असलेले प्रमाण, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे या प्रकरणावरील हा प्रश्न सोडवायचा कसा? काजूची किंमत इथं मांडा एक हजार रुपये, पिस्त्याची किंमत इथं मांडा बाराशे रुपये. आता यांचं मिश्रण इथं अशा पद्धतीच्या दोन रेषा, लेकरांनो लक्ष द्या, आणि इथं असं वर्तुळ करा. यांचं तयार होणारं मिश्रण विकायचं एक हजार पन्नास प्रमाण, एक हजार पन्नास रुपये प्रमाण. लक्ष द्या. आता करायचं काय पुढं? अगदी साधी आणि सोपी पद्धत. या बाराशे मधून एक हजार पन्नास काढा, उत्तर दीडशे. एक हजार पन्नास मधून इथं हजार काढा, उत्तर काय? पन्नास. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. इथं काय एकशे पन्नास आणि पन्नास उरतात, एकशे पन्नास आणि पन्नास. याला संक्षिप्त रूप द्या. इथं शून्य गेला, इथं शून्य गेला, म्हणजे आता पंधरा पाच, पाच एक पाच, पाच तिरी पंधरा, तीनास एक हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात त्या मिश्रणात पिस्त्याचे काजूशी असलेले प्रमाण काय, तर तीनास एक हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.